श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, आपण अनेक प्रकाराने विविध प्रकाराने दत्तप्रभूंची सेवा करीत असतो. पूजा पाठ, नामस्मरण, जप, पारायण असे विविध प्रकाराने आपण दत्तप्रभूंची सेवा करीत असतो. याच करिता की दत्तप्रभूंची आपल्यावर दया व्हावी, त्यांच्यावर त्यांची आपल्यावर कृपादृष्टी व्हावी, या यश सुख समृद्ध व्हावं आपला संसार, या कारणाने आपण दत्तप्रभूची सेवा करीत असतो. पण जर आपल्या मनामध्ये असं जर वाटत असेल, असं वाटावं, असं तुम्हाला वाटत असेल की दत्तप्रभू हे आपल्याजवळ आहेत असं वाटावं, आपल्यावर संकट आलं असेल तर दत्तप्रभूने ताबडतोब आपल्याला आपलं रक्षण करावं. दत्त आपण कुठे जरी गेलो असेल तर आपल्याला कशाची भीती वाटू नये, दत्तप्रभू हा आपल्या सोबतच आहेत असं आपल्या मनामध्ये दृढ भाव निर्माण व्हावा असं वाटत असेल तर आपण हमेशा दत्तप्रभूंचे दहावा पद जे आहे त्या दहावा पद आपण हमेशा नित्य पठण करीत जा. त्या दहावा पद पठण केल्याने आपल्यावर काही संकट आला असेल, आपल्याला भय वाटत असेल तर आपल्याला वाटणार नाही आणि काही नाही, कारण की आपल्या मनामध्ये असा एक दृढ भाव, अशी एक शक्ती निर्माण होते की भगवंत हे आपल्या सोबत आहेत, त्यामुळे आपल्याला भिण्याची काही गरजच नाही. हा भाव आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि असा भाव निर्माण होतो की आपल्यावर संकट आला असेल तर ताबडतोब भगवंत आपलं रक्षण करतील, दत्तप्रभू आपले रक्षण करतील असा भाव मनामध्ये दृढ होतो आणि माणूस हा निसंशय निर्भयपणे राहतो. म्हणून तुम्ही ते दहावा पद दत्तप्रभूचं ते म्हणत जा. मी तुम्हाला दहावा पद <clears throat> म्हणून दाखवतो. ते असं आहे: भव तारक या तुझ्या पादुका वंदिन मी माथा, करावी कृपा गुरुनाथा. बहु अनिवार्य मन माझे तव चरणे स्थिर व्हावे, तव भजनीच लागावे. हे काम क्रोधादिक षडरिपू समूळ छेदावे, हेची मागणे मला द्यावे. हे अघहरणा करी करुणा दत्ता धाव पावा आता, करावे कृपा गुरुनाथा. तूचही माझे समग्र दैवत, माता पिता इष्टबंधू तूचही माझे दैवत, तूचही माझे गणगोत, तूचही माझे सकल तीर्थ. तुझ विन मेगा काहीच नेने, तुझी करता हरता करावी कृपा गुरुनाथा. तन मन धने अर्पुणी कुरवंडीन काया, उपेक्षू नको गुरुराया. कर्महीन मी मतिहीन मी सकल श्रम वाया, लज्जा राखी गुरु सदया. मातृबालका परी सांभाळी तुची मुक्तिदाता, करावी कृपा गुरुनाथा.
शेष ब्रह्माया वेदा न कळे महिमा तव थोर। येथे मी काय तुच्छ नीच कामी पामरा। वियोग नसुदे तव चरणाचा हाची देई वरशिरी या ठेवी अभयकर। हीच विनंती एकदा दर्शन देई या तुच्छ नीच कामी दासा रघुनाथा। करावी कृपा गुरुनाथा। हे धावापद आपण नित्य म्हणत जा। हे दत्त धावापद म्हणल्याने आपल्या मनामध्ये भगवंत हा आपला आहे, आपलं रक्षण करत आहे, आपल्याला काहीही कमी पडणार नाही, असं एक निसंशयपण, निर्भयता आपल्या संसारामध्ये निर्माण होते। म्हणून हे धावापद तुम्ही अवश्य म्हणत जा। श्री गुरुदेव।